मंत्रिपदाच्या पत्त्यावर अजूनही डावपेचाचा खेळ सुरूच आहे. पण सगळ्यात मोठं नाव पुढे येतंय जयंत पाटील. सांगलीच्या या वाघाला मंत्रिपद मिळणार की पुन्हा फडणवीसांनी शेवटच्या क्षणी हुलकावणी दिली?
आमच्या पक्षाचा एक वाक्य आहे दादा, आपल्या पक्षाचं, योग्य वेळी योग्य निर्णय.
सांगली सोलापूरचा असंतोष, भाजपचं गणित आणि जयंत पाटलांचा ड्रीम पोर्टफोलिओ जलसंपदा खातं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत तर तुमच्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजून घ्या मंत्रिपदाचं गुपित नक्की काय आहे. पवार गटाकडे असलेले दहा आमदार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस आमदार म्हणजेच एकत्रित संख्याबळ एकावन्नपर्यंत पोहोचते. भाजपने मंत्रिमंडळाच्या गणितात सुमारे पाच आमदारांमागे एक मंत्रिपद हे सूत्र ठेवले आहे. अशावेळी पवार गट अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सामील झाल्यास एक अतिरिक्त मंत्रिपद देणं भाजपला अपरिहार्य ठरू शकतं. यात जयंत पाटलांचं नाव पहिल्या क्रमांकावर असू शकतं, कारण ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत महत्त्वाचा चेहरा आहे. सांगली आणि सोलापूर या दोन्ही जिल्ह्यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये राजकीय असंतोष उफाळण्याची शक्यता आहे. सांगलीत जयंत पाटील हे सर्वात प्रभावशाली नेते मानले जातात. जर त्यांना मंत्रिपद मिळालं तर सांगलीतील आमदार आणि मतदारांची नाराजी कमी होऊ शकते. दुसरीकडे सोलापूरमध्ये जयंत पाटील यांचा वर्चस्व आहे. तेथील पवार गटाच्या मोहिते पाटील यांच्यावर त्यांनी मजबूत पकड ठेवली आहे. त्यामुळे ही जागा जयंत पाटलांना देणे भाजपसाठी रणनीतीचा भाग ठरू शकतं. जलसंपदा खातं हे जयंत पाटलांचं ड्रीम पोर्टफोलिओ आहे. फडणवीसांनी हे खातं अजूनही स्वतःकडेच ठेवलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर जयंत पाटलांना राष्ट्रवादीत टिकवण्यासाठी जलसंपदा खात्याचं आश्वासन दिले गेलं होतं. सध्या या खात्यावर जयंत पाटलांना मंत्रिमंडळात सामावून घेणं ही चर्चा जोरात आहे. जयंत पाटील यांच्या पूर्वीच्या भूमिकेवर विचार केल्यास त्यांनी अजित पवारांच्या बंडाविरुद्ध उघडपणे भूमिका घेतली होती. यामुळे भाजपकडे अजूनही त्यांच्यावर राजकीय विश्वासाचा प्रश्न कायम आहे. भाजपला सामाजिक समीकरणाचा फायदा घेण्यासाठी जयंत पाटलांसाठी जागा ठेवणं डावपेच असू शकतो, पण वेळेच्या आधी काहीही निश्चित होणं कठीण आहे. सांगली आणि सोलापूरच्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादीची पकड मजबूत होऊ शकेल का? भाजप आणि महायुतीसाठी राजकीय अस्थिरता निर्माण होईल का? जर मंत्रिपद रिक्त राहिलं तर फडणवीस आणि भाजप यांनी काळजीपूर्वक खेळी खेळत राजकीय समीकरणानुसार पुढे जाण्याचा विचार सुरू ठेवला आहे. सत्ता समीकरणाचं बदल सत्ता समीकरणाचं बदलतं स्वरूप, मराठा आरक्षण, ओबीसी विरुद्ध मराठा यांच्यातील तणाव, पराभवातील दलित समाजाचा उद्रेक हे सर्व मुद्दे मंत्रिमंडळ विस्ताराच्या निर्णयावर थेट परिणाम करू शकतं. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटलांना मंत्रिपद देण्याचा निर्णय महायुतीच्या आगामी राजकीय डावपेचावर अवलंबून आहे. सध्या रिक्त असलेली जागा जयंत पाटलांसाठीच असावी असं भले अनेक विश्लेषक सुचवत असतील, मात्र भाजपने अजूनही राजकीय तातडी न दाखवणं ही खेळी अधिक विचारपूर्वक आहे. रिक्त जागेचं नक्की गुपित काय? जयंत पाटलांची फिल्डिंग ठरलेली आहे का? महायुतीच्या गणिताचं कोड उलगडून दाखवतोय का? बघा हा आजचा व्हिडिओ. धन्यवाद.